हाडाखेडला पोलीस अधीक्षक दिवरेंच्या मार्गदर्शनाखाली 30 लाखांच्या गुटख्यासह 62 लाखांचा मुद्देमाल जप्त. मुंबई आग्रा महामार्गावरील हाडाखेड तालुका शिरपूर शिवारात असलेल्या चेकपोस्टवर पोलिसांनी गुटखा व पान मसाला असलेला कंटेनर पकडला. आज सकाळी 8:30 वाजेला झालेल्या या कारवाईत पोलिसांनी 29,95,000 रुपये किमतीचा रॉयल व 12,64,000 रुपये किमतीच्या SNK सनकी नावाच्या गुटख्यासह 20 लाख रुपये किमतीचा कंटेनर असा 62,40,080 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे व अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका सांगवी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांनी त्यांच्या पथकाच्या मदतीने सदर ही कारवाई केली असून HR 55 X 6913 या क्रमांकाच्या कंटेनरला हाडाखेड चेकपोस्टजवळ थांबविण्यात आले असता कंटेनर चालक अजीज शरीफ वय 40 राहणार अंजनपूर तालुका जिर्ग फिरोजपूर जिल्हा नुहू हरियाणा याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर कंटेनरची तपासणी केली असता त्यात महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा आढळला. या प्रकरणी अन्न व औषध विभागाच्या सहाय्यक आयुक्तांना माहिती देऊन हा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून सदर ही कारवाई करणाऱ्या पथकामध्ये सुनील वसावे, विजय पाटील, संतोष पाटील, योगेश मोरे, संजय भोई, रामदास पावरा, वाहन चालक अल्ताफ मिर्झा यांचा समावेश असून संशयित चालक अजीज शरीफ याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचे यावेळेस सांगण्यात आले.
काल रात्री एक गोपनीय बातमीवरून MH 55 X 6913 हा एक मोठा कंटेनर गोपनीयरित्या बातमीवरून आपण पकडला होता. तर त्याच्यामध्ये आपल्याला सनकी आणि रॉयल असे दोन गुटखा जे इलिगल आहेत, कुठेही त्याच्यावर मॅन्युफॅक्चरिंग वगैरे काहीही नाही, या प्रकारचे दोन गुटख्यांचे मोठे कंटेनर्स आपल्याला मिळालेले आहेत. त्याच्यापैकी रॉयलचे आपल्याकडे एकूण 52 असे मोठे गट्टे मिळाले, त्याची प्राईस अंदाजे 30 लाख रुपये आहे आणि सनकीचे 26 गट्टे आहेत, त्याची प्राईस 12 लाखच्या आसपास आहे. असा एकूण 42 लाख 42.5 लाखाच्या आसपास हा गुटखा आपण जप्त केलेला आहे. 20 लाखाचा मोठा कंटेनर आहे, त्याच्यामुळे असं 62 लाखाच्या आसपास हा मुद्देमाल आज आपण जप्त केलेला आहे. याचा जो ड्रायव्हर आहे अजीज शरीफ, हा हरियाणाचा आहे आणि त्याने इंदोरवरनं हा सगळा माल भरला असं प्रथमदर्शनीय कळलेलं आहे आणि हा भिवंडी येथे हा माल ड्रॉप करणार होता. तर त्या अनुषंगाने आपण आता संबंधित मालकाला देखील FIRमध्ये त्याचं नाव घेत आहोत आणि पुढील कारवाई याच्यामध्ये करत आहोत.